नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील जिल्हा रुग्णालयात तब्बल 18 कोटी रुपये खर्च करून हृदयविकाराच्या रुग्णांवर उपचार करणारी कार्डीयाक कॅथलॅब उभारण्यात आली. या लॅबची ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी पाहणी केली. ही लॅब लवकरच धुळेकर रुग्णांच्या सेवेसाठी पुढील सप्टेंबर महिन्यात सुरू करण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी दिली आहे.
धुळेकरांनो, तुम्हाला माहिती आहे का, धुळे शहरातील स्त्री जिल्हा रुग्णालय म्हणजेच जुने सिव्हिल इथे आता कॅथलॅबच्या माध्यमातून ECG, 2D echo, colour Doppler, angiography आणि एन्जिओप्लास्टी मोफत होणार आहे. मी आजच त्या सर्व मशिनरींची पाहणी करून आलो. ही सुविधा सप्टेंबर महिन्यापासून सर्वांसाठी उपलब्ध राहणार आहे. मी असं नाही म्हणणार की सर्वांनी लाभ घ्या, कारण सर्वांचं आरोग्य चांगलेच राहो ही सिद्धिविनायक चरणी प्रार्थना. पण गरज पडल्यास हृदयासंदर्भातली तर सरळ जुने सिव्हिल येथे जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.